नमस्कार सर्वांना, Rajkanya YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर कसे आहात सर्वजण, आनंदी आहात का? आशा करते की चांगले असाल व चांगले पण राहावा. कसं आहे, महाराष्ट्रामध्ये खूप थंडीची लाट पडलेली आहे, तर आपल्याकडं पण थंडी असेल, आमच्याकडं पण खूप थंडी आहे. तर थंडीमध्ये स्वतःची काळजी घ्या. तर आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तर व्हिडिओ आहे आपला RFच्या संदर्भामध्ये. RF जो गटाला निधी भेटत आहे RFचा, त्याच्या संदर्भात मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर आमच्या गटाला पहिलं किती भेटला होता निधी RFचा, तर 15,000 आमच्या गटाला स्वतःच्या माझ्या 15,000 निधी भेटला होता. तर ती आम्ही निधी काय केला, महिलांमध्ये वाटप केला निधी व त्याचं व्याज पण आम्हाला आलं. 15,000चं महिन्याला व्याज 300 रुपये येते, 2 रुपये टक्क्यानं. तर ती निधी मी महिलांमध्ये वाटप केला. <clears throat> पण तो निधी हा आपला स्वतःचा नाही, हे गृहीत धरू नाही महिलांनी. तो निधी तो शासनाचाच राहणार आहे. आपणाला फक्त खेळतं भांडवल ह्या स्वरूपात तो 15,000 रुपये दिलेला आहे निधी. तर आपणाला तो 15,000 निधी खेळत्या भांडवलामध्ये दिला आहे, तर आपला वाढवा होण्यासाठी दिलेला आहे तो निधी. म्हणून त्याचा काय करायचं, आपणाला वाढवाच करायचा आहे. गटांतर्गत ती 15,000 फिरवून त्याचा आपणाला फक्त वाढवा करत चालायचा आहे. तर आता काय केलं आहे शासनानं, त्या 15,000मध्येच भर टाकली आहे, दुसरे 15,000 वाढवून दिले आहेत त्याच्यामध्ये. तर 15 आणि 15 30,000 एका गटाला RFचा निधी भेटलेला आहे 30,000. तर 30,000 म्हणजे खूप जास्त मोठी रक्कम झाली आपल्याकडं खेळत्या भांडवलाच्या स्वरूपामध्ये. तर आपणाला तो निधी तसाच न ठेवता पूर्ण गटामध्ये तो निधी फिरवायचा आहे व त्याचं व्याज आपणाला घ्यायचं आहे गटांतर्गत वाटून ते पैसे. आपली बचत असेल ते 30,000 आलेले RFचा निधी असेल, ह्या अंतर्गत मध्ये आपणाला हे फिरवायचं आहे. जर आपण भविष्यामध्ये काय काय महिलांचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, तर जे 30,000 रुपये <coughs> RFचा निधी भेटलेला आहे, तर तो 30,000 निधी तो आमचाच आहे असे महिलांचं काय म्हणणं आहे. तर तो 30,000 निधी हा महिलांचा नसून तर तो 30,000 निधी हा RFचा शासनाचाच आहे. भविष्यामध्ये जर आपण कधी गट बंद केलो तर तो निधी आपणाला शासनाला द्यायचा आहे. तर गट तर कधी बंद होतच नाही, सतत चालूच राहणार आहे. पण काही कारणामुळे एक एक गट असे बंद पडायला लागले तर शासन काय करणार आहे, आपल्याला ती 15,000 जे RFचा निधी दिलेला आहे का तो परत घेणार आहे. म्हणून काय करायचं आपल्याला, चांगले गट चालवायचे, चांगलं अंतर्गत ते फिरवत चालायचं. कारण चांगलं गट चालवलं आपण तर त्या अंतर्गत खेळतं भांडवलाचं आपल्याला अंतर्गत फिरवलं तर खेळतं भांडवल आपल्याला जास्त व्याजाच्या स्वरूपामध्ये जास्त आपल्याला निधी आपल्या गटाचा वाढणार आहे. तर म्हणजे आपली जर गटाची अंतर्गत बचत जास्त वाढली तर आपल्याला त्या खेळत्या भांडवलाची काही भविष्यामध्ये गरज पण पडणार नाही, आपण ते सरळ माघारी पण देऊ शकतो. पण असं गृहीत धरू नये महिलांनी की तो निधी आमचाच आहे आणि आम्हाला शासनानं दिला आहे. दिला आहे तुम्हाला शासनानं फक्त की तुमचा गट मोठा होण्यासाठी तुम्हाला हा निधी दिलेला आहे.
तरी माझं एवढंच सांगणं होतं महिलांना की तो निधी तुम्ही घ्या व तुमचे काय शिक्षणाचा खर्च असेल मुलांच्या, अगर तुमचा काय घर खर्च असेल, अगर काय तुमचा वेगवेगळे आपले भविष्य आपले भरपूर खर्च असू शकते तर घरामधले, तर तो घेऊन तुम्ही आपल्या आपल्या खर्चासाठी तो निधी वापरा. जेणेकरून बँकेत ठेवण्यापेक्षा आपण आपल्या महिलांमध्ये वाटप करून आपल्या आपल्या अंतर्गत जर ते पैसे फिरवले तर ते व्याज आपणालाच येणार नाही आहे. पण बँकेत जर तुम्ही ती जास्तीची रक्कम ठेवलं तर ते व्याज तुम्हाला बँक कमी टक्केवारीनं देत असते, तर ते व्याज तुम्हाला जास्त भेटणार नाही. बँकेमध्ये जास्त रक्कम ठेवली तर कमीच भेटणार व्याज. तीन तीन महिन्याला एकदा बँक व्याज देत आहे. तर माझं सांगायचं एवढाच मुद्दा होता की RFचा निधी तो आपल्याला फक्त आणि फक्त आपल्या गटाचा वाढवा करण्यासाठी शासनाने दिलेला आहे, की आपली स्वतःची मालकीची रक्कम ही RFचा निधी नाही. हे तो शासनाचाच निधी राहील आणि शासनाचाच निधी पण आहे आणि तो आपणाला भविष्यामध्ये कधीही परत करायचा आहे. एवढंच मी तुम्हाला सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे व बनवला पण आहे. तरी आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर चॅनलला सबस्क्राईब व बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.